शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमधील पाऊस उघडल्यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे की राज्यात पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस कधी होणार आहे याविषयी. तर मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, तर काही भागांमध्ये मात्र मोठा जोरदार पाऊस असेल. यामध्ये मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या परिसरामध्ये आणि विदर्भातील नागपूरच्या भागामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. विदर्भातील इतर ठिकाणी पाहिले असता अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम तसेच बुलढाण्याच्या परिसरामध्ये रात्री मध्यरात्रीला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये आज रात्रीला ढगाळ वातावरण निर्माण होईल, तर काही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मोठ्या पावसाची शक्यता या भागांमध्ये नाहीच्या बरोबर आहे. यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागांचा यात समावेश असेल. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगरच्या परिसरात देखील आज रात्री काही भागांमध्ये हलक्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये मध्यरात्री 12 ते 1च्या नंतर ढगाळ वातावरणासह काही भागात जोरदार पाऊस तर काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये रात्रीदरम्यान ढगाळ वातावरण निर्माण होईल. वादळी वारा देखील काही भागात सुटेल. मोठ्या पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे, मात्र हलका पाऊस बहुतांश भागांमध्ये उत्तर महाराष्ट्रात होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.